गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
थंबे बोलत पण नाही मी घेतोय म्हणून तिच्या आयला.
बघ आता काय लापट माणसं आहे रे. हट, हट, पाण्यात डुबून डुबून मारेल. इधर तो ते गाय आहे ना.
लांब लांब सिंग.
मी जातोय नाश्ता आणायला.
हा
बाय.
अजय भाई के लिए लेके जा रहा हूँ.
अबे एवढं लागतो काय तुला पाणी?
तो दो डब्बा, एक मेरे लिए, एक अजय भाई के लिए.
मैं वो दूध पिया ना, तभी प्रेशर आया मेरे को मस्त करके मैं गया फिर एकदम.
यम है हम.
चला ताई मी
कौन आ रहा है सामने? संजा नहीं, ये सुकड़ बकरा है. भल्ला आजा, मेंढा है.
फ्रेश लिंबू आता झाडातून तोडलं राहुलने.
Grass, lemon grass.
हा, लेमन ग्रास टी म्हणजे पातीच्या.
मामा बनवतात आई चहा.
हो, आपली सकाळची सुरुवात एकदम नॅचरल टीने. वा, एकदम चिल्ड आहे मित्रांनो क्लायमेट. चारही साईडला शेती आहे आणि हे बघा, जिथे नजर जाईल तिथे शेती आहे. मला हे जे जर्सी गाय आहेत ना, हे मला यार खूप आवडले. चारा खातात बघा सकाळच्या कसे.
लात लात से देखा कैसा घूमती देख ना, लात मारने.
आ, <laughs> ये अरे अरे, हा बैल मारतो असं मी ऐकलंय, म्हणून थोडं लांबून चालत आहे. आपल्याला बघून थोडं म्हणजे हे करतात, डिस्ट्रॅक्ट होतात. नाही हो, मना केलं मारते. हे खतरनाक आहे, डायरेक्ट मारायलाच जाते वाईटवाले. रात्रभरचे जागरण आहे पण झोपायची इच्छा होत नाहीये, म्हणजे एवढं फ्रेश वाटत आहे इथे.
हाँ
हे आहे जर्सी गाईचं दूध, फर्स्ट क्लास. तर राहुल आता नाश्ता घेऊन आलेला आहे, तर काही वेळामध्ये आपण नाश्ता करूया.
नाश्ता आलेला आहे.
हे आमचं दुपारचं जेवण आणि नाश्ता,
नाश्ता नाश्ता आलेला आहे.
अरे नाश्ता मला याचा सूट दिसतो गो
पुरी भाजी.
अरे वाह, पापड़ भी लाया.
पूर्ण. हे बघ ना.
वाह मेरा भतीजा मेरा भाई. चला दोपहर अभी कितना बजे आते भाई?
अच्छा है ना, नीचे गिरा मत रे. संजय बोला इधर डालने के लिए.
जा भल्ला या बाजूला आहे, मी संजयच्या बाजूला बसतो. तू पकड़.
ये अरविंद को बोला, नहीं खा रहे क्या?
नहीं है, वो नहीं खा रहा, वो नहीं खा रहा.
नहीं नहीं, सोने का ऐसा उपास है उसको.
छोड़ दे, छोड़ दे उसको, छोड़ दे.
पळ इथून. हात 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 हात, चले जाओ, भागो इधर से, भागो.
हो, भागो भागो बोल गे, भाग गे रे, भागो भागो बोलो.
गडबड करता ना गेलो सा.
दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि फायनली गाडीचं काम आता झालं टायरचं. खूप शोधावं लागलेलं राहुलला टायर. हे बघा, सकाळपासून टायरसाठी भटकत होते. तीस किलोमीटर लांब जाऊन त्यांनी टायर घेऊन आले. कुठे कुठे जावं लागलं टायरसाठी?
जिथे गाडी बंद पडली होती तिथून तीस किलोमीटर मोहोळ, तिथे लांब जा गेलो.
हम्म.
तिथून टायर नवीन उचलून या गाडीवरती मी आणि माझा आत्याचा मुलगा आम्ही दोघं बसून ती टायर आणली, याला लावलं, ती गाडी घेऊन मी इथे आलो. तर जाम थकलेलो आहे, तर दोन पॅकची गरज आहे मला. Thank you.
बरोबर आहे मित्रांनो, जो सकाळपासून पळापळ करतो ना त्यालाच माहीत असतं की काय थकवा असतो ते. आणि हे नवीन टायर आहे जे बसून आणलं आता. तर मित्रांनो फायनली आता आपण आंघोळ करायला जात आहोत. शेतात आंघोळ करायची एक वेगळीच मजा असते.
ठंडे पानी से बर्तन धोना चाहिए. ओ ठंडे ठंडे पानी से, ओ ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, संध्या आए या ना आए नहाना चाहिए.
या न आए कार्य का खाना चाहिए. जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में मस्ती में कितना है?
ये जल्दी जल्दी नहाओ, पानी ठंडा हो रहा है.
वाह जिलेले जिलेले आयो आयो जिलेले. एक गाना लगा. देख हमारे गांव में कितना पानी है, लिखो देख देख हमारे गांव में कितना पानी
किसका गाव? किसका गाव? गाव किसका, मजा किसका?
अरे तेरा.
आ.
लगे गई. पाहायला काहीतरी लागले.
हे आहे ना मित्रांनो, हे नॅचरल शॉवर आहे आणि शेतीमधला शॉवर आणि चिल्ड पाणी आहे. आणि आपल्याला माहित आहे कशी थंडी सुरू आहे सध्या.
ए हाथ में हाथ में
ए आगायला पाणी पण तेच, प्यायला पाणी पण तेच.
आणि तुम जितना साल में कमाते हो हम लोग अम्बे में कमाते हैं. ले ले कोकण ले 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 लूट ले लूट ले.
ए, म्हणजे मुंह बता, म्हणजे क्या खायचा? हा तर आता पुरा वेलचा अंदर पिलो किला है, म्हणजे काय खायचा?
खाली तुम लोग का हो जाए तो बंदा
हे भरला पडतोय.
तर मित्रांनो फायनली आपल्या शेतामध्ये आपण फर्स्ट टाइम आंघोळ केलेली आहे, ते पण संध्याकाळी. हा, भरपूर थंडी आहे, पाणी पण खूप गार आहे, पण आम्ही आनंद घेतला. आणि कालचा जो आमचा थकवा होता ना, रात्रभर आमचे जागरण, मला वाटतं ते जागरणची आपली थकवा निघाली असेल. हा,
Yes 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 जरूर.
Yes yes yes, okay, thank you.
पुढे आमचा असेल मटणाचा प्रोग्राम.
असं बघत जावा आमचा प्रोग्राम लाईव्ह
मटणाचा प्रोग्राम आहे हा,
चुलीवरचं मटण,
असत.
चुली चुलीवरचा gavran mutton करणार आहोत आपण.
चुलीवरचं मटण.
मित्रांनो आंघोळ करून आपण झालेलो आहोत फ्रेश आणि काही वेळामध्ये आपण घेऊया गुळाचा चहाचा आस्वाद. ठीक आहे. आणि एकदम शांत आहे वातावरण, आजूबाजूला काय नाही, फक्त चिर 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 शेतातून थोडा आवाज येत आहे. तर ही तयारी चाललेली आहे, हे लाकडं इथे रेडी आहे आणि इथे चूल रेडी आहे. आपण आहे ना मटण शिजवायला इथे ठेवणार आहोत. ॲक्च्युली कधीही चुलीवरती टोप किंवा एखादं भांडं पण ठेवतो जेवण करायला, तर त्याला प्रॉपर बॅलेन्सिंग करण्यासाठी मॅनेज करावा लागतो. तर टोपमध्ये आहे ना मित्रांनो, आधी तेल टाकलं आपण. तेल का टाकलं टोपमध्ये आता?
तेल गरम झाल्याशिवाय टाकता येत नाही ना मटण.
अच्छा, पण आपण आता शिजवून घेणार आहोत ना त्याला, कच्चे शिजवून घ्यायचे.
हा, फक्त कच्चे शिजून घ्यायचे.
हे आता ना मित्रांनो आपण हळद ॲड करत आहोत त्याच्यात, आणि हे मीठ आहे.
काय झालं ना?
हम्म.
साधारण याला आपण किती वेळ ठेवणार असं शिजायला?
हे सगळं एकदम तयार व्हायला एक तास लागतं की.
एक तास लागतो ते मसाला वगैरे टाकल्यानंतर ना?
आता फक्त आपण बॉईल करून घ्यायचं, याला शिजवून घ्यायचं.
हां, तर बॉईल किती वेळ आपण ठेवलं? हां
शिजलं, हड्डीचं सुटलं की मटण शिजलं.
हां
हाडा आत काय झाला तुमच्या लक्षात आलं का?
हां,
हड्डीचं मटण सुटलं की शिजलं समजायचं.
अच्छा. तर मध्ये मध्ये चेक करत राहणार त्याला शिजलंय की नाही?
थोडंसं पाणी आहे का बघायचं,
अच्छा.
थोडं पाण्यावरती शिजतं आता ते.
जोपर्यंत मित्रांनो मटण इथे शिजत आहे ना तोपर्यंत कसं आहे की ना मसाला रेडी करून घेऊया. तर हा पाणी घेतलेला आहे आणि आतमध्ये जाऊया आणि इथे मसाला रेडी करून घेतो. सुकं खोबरं ना, सुकं खोबरं, लसूण, हां.
अद्रक.
मित्रांनो जरा आपण चेक करून घेऊया पाण्याचं काय कंडिशन आहे याच्यात. पाणी तर थोडं मला वाटलं आटलेलं आहे.
हे पेटो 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 पेटो.
मित्रांनो हे बॉईल केलेलं मटण, हे आलं लसूणचं पेस्ट, घरगुती मसाला, खोबरं, टमॅटो आणि कांदा.
हम्म. हा दूध आहे ना लवाटी.
सर्वप्रथम ऑइल,
हा टाक टाक टाक. हा बस बस बस. प्रथम आता आम्ही तेल टाकलेलं आहे, तेल गरम होत आहे. त्याच्यानंतर आम्ही ओनियन टाकणार.
टाकू.
गावरान मसाला,
गावरान मसाला. काय टाकलेलं आहे?
आपला घरगुती खोबरा मसाला, लसूणचा पेस्ट.
अद्रक लसूणचा पेस्ट वगैरे आहे ना?
हा
ये ना,
अरे भाई
हम्म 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 हा
हे कलर सुटतो मसाल्याचा.
कितना पानी है
हम्म.
क्या क्या चाहिए?
मसाल्याचा कलर बघू शकतात. कलर बघूनच असं वाटतोय की काय जबरदस्त टेस्ट आलाच असेल याला, प्रश्नच येत नाही.
झाला ना?
हे बघ, सुक्का मटण एकदम.
हम्म.
हाँ अच्छा पकड़े.
पकड के रखा, पकड के रख तू.
हाँ हाँ पकड़े पकड़े.
हा बोल.
ठीक है हाँ सूर्य.
हाँ, टेस्ट करने ना बाद में टेस्ट करने.
बस.
हम्म उधर ही बैठने का.
आपण यार लय
चपाती घे की.
बस ना अरविंद यार.
अरविंद जेव नको कधी.
जय शंभू नारायण, जय शंभू, जय शंभू, हर हर महादेव, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी. हो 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 हो. हर हर महादेव, हर हर महादेव. जय शंभू नारायण, जय शंभू, जय शंभू, हर हर महादेव.